महादेव मुंडे यांची हत्या तहसीलच्या समोरच्या परिसरामध्ये झालेलं आहे आणि याच ठिकाणी पाहिलं गेलं तर परळीचं न्यायालयीन कोर्ट देखील होतं. त्यामुळं या परिसरामध्ये नागरिकांची रहदारी आहे का हा प्रामुख्यानं प्रश्न जो आहे तो उपस्थित राहतोय. 8-9च्या दरम्यान जर महादेव मुंडे यांची हत्या याच ठिकाणी झाली असलं तर काही अंतरावर जर पाहिलं गेलं तर परळीकर या प्रांगणामध्ये येत आहेत. आणि आणखीन मी तहसीलचं जे समोरचं ग्राउंड आहे त्याही ठिकाणी पाहायला गेलं तर बरेच शेकडो लोक जे आहेत ते या ठिकाणी आहेत. जर महादेव मुंडे यांच्यावरती धारदार शस्त्राने जर वार होत असतील तर महादेव मुंडे यांचा आरडाओरडा जो आहे तो तिथपर्यंत देखील जाऊ शकला असता. मात्र त्या ठिकाणचे लोक इथपर्यंत महादेव मुंडे यांच्या मदतीसाठी आले नाहीत का हा देखील प्रश्न जो आहे तो उपस्थित राहताना पाहायला मिळतोय. मात्र तहसीलचा समोरचा प्रांगणाचा भाग असेल, न्यायालयीन कोर्टाच्या समोरच्या प्रांगणाचा भाग असेल, अशा ठिकाणी जर एखाद्या व्यक्तीचा खून धारदार शस्त्राने त्याची हत्या जर होत असेल तर हा देखील चर्चेचा विषय जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये बनला गेला आहे. तब्बल 21 महिने पूर्ण होत आहेत, मात्र त्या या प्रकरणातील एकही आरोपी अटक नाहीये. यावरून मात्र मोठ्या चर्चांना जे आहे ते महाराष्ट्रामध्ये उधाण येताना पाहायला मिळतंय. काल पंकज कुमावत यांची देखील SIT प्रमुख म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. मात्र या कुटुंबाला असेल, मात्र कन्हेरवाडी गावातील ग्रामस्थ असेल, त्यांचं मूळ गाव भोपला गावातील ग्रामस्थ असतील, या दोन्ही गावातील ग्रामस्थांना रस्त्यावर उतरण्याची वेळ जी आहे ते या पूर्ण शासकीय यंत्रणाच्या चुकीच्या धोरणामुळे आली असं म्हणायला कुठलंही वावगं ठरणार नाहीये. यामध्ये प्रामुख्यानं पाहिलं गेलं तर मनोज जरांगे पाटील असतील, स्थानिकचे काही सामाजिक राजकीय नेते मंडळी असतील, या पूर्ण प्रकरणाचा कुठंतरी छडा लागला पाहिजे. जे आरोपी जे आहेत ते त्यांना अटक झाली पाहिजे, ही मागणी जी आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये लावून धरत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणि सध्या आपण सिच्युएशन जर सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर रात्रीच्या दरम्यान जर महादेव मुंडे यांची हत्या जर झाली असेल तर अशा प्रकारे परळीकर जे आहेत ते या खुल्या वातावरणाचा या ठिकाणी आनंद घेण्यासाठी या ठिकाणी येतात. काही खेळ देखील या ठिकाणी खेळले जातात, क्रिकेटसारखे खेळ असतील, कबड्डीसारखे खेळ असतील. आणि अशा वातावरणामध्ये महादेव मुंडे यांची हत्या 8 ते 9च्या दरम्यान जर झाली असतील तर काही लोक देखील त्याच्या मदतीला आले असते. मात्र तशी आरडाओरडा करण्याची परिस्थिती त्या महादेव मुंडे यांच्यासमोर होती का, किंवा धारदार शस्त्राने वार करत त्यांचं महादेव मुंडे यांचं तोंड दाबलं असावं, अशी देखील या ठिकाणी चर्चा जी आहे ते या ठिकाणी होतानाचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. मात्र हे पूर्ण प्रकरण जर पाहायला गेलं तर पोलीस प्रशासनाच्या यंत्रणेने देखील गांभीर्यानं घेतलं असल्याचं देखील पाहायला मिळतंय. आज पंकज कुमावत हे शासकीय विश्रामगृह आंबेजोगाईच्या या हॉलमध्ये त्यांची बैठक पार पडली आणि त्या बैठकीदरम्यान देखील माध्यमांशी कुठलाही संवाद जे आहे ते साधला नाही. मात्र पहिल्यांदाच जे आहे ते ज्या ठिकाणी महादेव मुंडे यांची हत्या झाली त्याच ठिकाणी पंकज कुमावत यांनी या पूर्ण परिसराची पाहणी केली. त्यामुळं आणखीन काही या ठिकाणाहून नवीन त्यांना वेगळी माहिती या ठिकाणी मिळते का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांचं कुटुंब असेल, यांचं देखील संशयास्पद व्यक्ती म्हणून या ठिकाणी नाव घेतलं असेल. मात्र कराड कुटुंब जे आहे ते कोणत्याही चौकशीला सामोरं जायला आम्ही तयार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट मत जे आहे ते माध्यमांसमोर व्यक्त केले. त्यामुळं हे प्रकरण किती गांभीर्यानं प्रशासनानं सरकारनं घेतलंय हे आपल्याला या ठिकाणी दिसूनच येत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र पंकज कुमावत एक दोन दिवसामध्ये काही आरोपींना, संशयित आरोपींना उचलतील का, त्यांची चौकशी केली जाईल का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र जे संशयित आरोपी आहेत त्यांचे जबाब घेण्यासाठी कॅमेऱ्यासाठी लागणारा ट्रायपॉड असेल किंवा कॅमेरा असेल, हे सगळे व्हिडिओ जबाब जे आहे ते घेण्यासाठी ह्या पूर्ण यंत्रणा ज्या आहेत ते सज्ज होत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणखीन काही नवीन अपडेट्स महादेव मुंडे प्रकरणादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. बीडचे पोलीस अधीक्षक हेही आता काही मिनिटामध्ये जे आहे ते परळीमध्ये देखील येत आहेत, त्यामुळे या प्रकरणाला चांगली गती येत असल्याचं देखील पाहायला मिळतोय. आता कराड कुटुंबीय जे आहे ते त्यांच्या प्रतिक्रियाच्या, सुशील कराड यांच्या प्रतिक्रिया आल्याच्या नंतर ज्ञानेश्वरी मुंडे ते या संदर्भात काही प्रतिक्रिया देतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर या दरम्यानच्या अशीच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday News Media, Beed, Parli.